बदलत्या वातावरणाचे परिणाम हे आपल्या शरीरावर बऱ्यापैकी होतात. वात, पित्त आणि कफ यामुळे तर विविध आजारही आपल्याला जडतात. हेच आजार दूर करण्यासाठी आपल्या पारंपरिक पद्धतीचा वापर करून आणि त्यालाच आधुनिकतेची जोड देऊन आता उपचार केले जाणार आहे. कांस्य थाली हे तुम्हाला सर्वांना परिचितच असेल. या धातूनं तळपायांना मसाज केलं जातं आणि तेही आता उपचार बदलापूरमध्ये मोफत करून दिले जाणार आहेत. कुठे? ऋषी फूड मसाज या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे सव्वीस जानेवारीचं औचित्य साधत या व्यावसायिकांनी संपूर्ण दिवस मोफत मसाज अशी धमाकेदार ऑफरही सर्व नागरिकांसाठी ठेवली आहे. त्याचबरोबर संपूर्ण एक महिन्याचे जर तुम्ही यांच्याकडे बुकिंग करत असाल तर पुढील एक महिना मोफत मसाज करून मिळणार आहे. आहे की नाही धमाकेदार ऑफर? ऋषी फूड मसाज हे बदलापूर पश्चिमेला म्हात्रे चौकात मोहन ग्रीन वुड्स येथे आहे. गेले कित्येक महिने कांस्य थालीची सेवा येथे दिली जाते. अनेक नागरिकांना यांच्या मसाजमुळं बरे देखील वाटतं. विशेष म्हणजे या ठिकाणी स्वच्छतेची काळजी खूप चांगल्या प्रकारे घेतली जाते. प्रत्येक नागरिकाला सेवा देताना हातातील मोजे हे देखील बदलले जातात. सेवा देऊन झाल्यावर मशीन सॅनिटायझरने साफ केली जाते. तसेच येथे वेगवेगळ्या प्रकारची आयुर्वेदिक औषधेही उपलब्ध आहेत. मूळव्याध, गॅस, ॲसिडिटी, वजन कमी करणे इत्यादींवरती देखील यांच्याकडे चांगल्या प्रकारची औषधं उपलब्ध आहेत.
ऋषी फूट मसाज हा शॉप आम्ही बदलापूरमध्ये मांजर्लीमध्ये जुलै दोन हजार तीन तेवीसमध्ये स्टार्ट केला आहे आणि मागील सहा महिन्यामध्ये आम्ही कमीत कमी तीनशे पेशंट्सला कवर केले आहोत. आमच्या असं आहे की हा फूट मसाज आम्ही थोडा वेगळ्या प्रकारे करतो. आपण कास्य थालीचे फूट मसाज ऐकलं असेल, पण आमच्याकडे जे फूट मसाज होतो ते काफी इंडिव्हिज्युअल, प्रत्येक पेशंट्सला आम्ही इंडिव्हिज्युअल ट्रीटमेंट करतो. त्यामुळे पेशंट्सला लवकर फायदे भेटतात. आचे आता ह्याचे फायदे कसं आहेत ते तुम्हाला थोडा शॉर्टमध्ये सांगतो. फूट मसाज आपल्याकडे केल्या केल्यानंतर ह्याचे काय फायदे आहेत? सगळ्यात मोठा फायदा हा आहे की आपल्या बॉडीचे ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतात. ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर झाल्यानंतर बॉडी बॉडी डिटॉक्स होतो. जे काय आपल्याला बॉडीमध्ये पेन असेल, सर्वायकलचे पेन असेल किंवा spondylitis, back pain, knee pain, गुडघादुखी, ते सगळं ह्याच्यामध्ये ठीक होतात. ह्याच्यानंतर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम व्हेरिकोस वेन्स हा बऱ्याचशा कस्टमर्सला आम्ही आमचे असतात, ते व्हेरिकोस वेन्स आमच्याकडे ठीक होतो. आणि एवढंच नाही, आपल्या बॉडीमध्ये एक्सेस हीट असेल, उष्णता असेल, तळपायांना जळजळ होत असेल, ते कमी होतात.
वात, पित्त, कफचे प्रॉब्लेम असेल ते कमी होतो, डायजेशनचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि जर तुम्हाला स्ट्रेस असेल, आता लहान मुला मुलांना एक्झामच्या वेळी खूप स्ट्रेस येतात, ते हे केल्याने आपलं सगळं स्ट्रेस निघून जातो. तुम्हाला डोळ्यांचे प्रॉब्लेम असेल, डोळ्यांखाली काला डाग आला असेल ते कमी होतात, चेहऱ्यावरचे डाग कमी होतात. ते असे बऱ्याचसे फायदे ह्याचे आहेत, जे आपण हे केल्यानंतर थोडा दिवस आपण कंटिन्यू केल्यानंतर खूप फायदे आहे ह्याचे. आणि आता आम्ही ऑफरसुद्धा पण काढला आहे. आता सव्वीस जानेवारी दोन दिवसानंतर आहे, त्याच्यानिमित्त आम्ही सगळ्यां जेवढे पण आपले लोक बदलापूरमध्ये आहे, बदलापूरचे बाहेर बाहेरचे पण, सव्वीस जानेवारीला आम्ही टोटल फ्री मसाज ठेवला आहे. तर जेवढे पण आपले नागरिक आहेत सगळ्यांना फ्रीमध्ये आहे. त्या दिवशी काही पैसे नाही लागतील, फ्रीमध्ये, टोटली फ्री आहे. तर तुम्ही या, तुमच्या मित्रांना घेऊन या, आपले फ्रेंड्स, फॅमिली सगळ्यांना. आणि मित्रांनो, अजून एक धमाका ऑफर आम्ही काढला आहे. याच्यामध्ये असं आहे की जर तुम्ही एका महिन्याचे सबस्क्रिप्शन घेत आहे मसाजचे, तर त्याच्यावरती totally next month totally free आहे, त्याचे काही पैसे लागणार नाही तुम्हाला. तर हा एक धमाकेदार ऑफर आहे. तर माझ्या असं मत आहे की जे जेवढे पण पे जे ज्यांना कंटिन्यूस करायचे दोन महिने तीन महिने, तर त्यांनी हा ऑफर तर जरूर घेतला पाहिजे. एका महिन्याच्या सबस्क्रिप्शनवरती totally one month next month totally free आहे.
तसेच कांस्यथालीचे उपचार घेणाऱ्या नागरिकांनीही त्यांचा अनुभव यावेळी सांगितलाय.
हो, मला आता बरं वाटतं आहे. खूप फायदा झाला आहे मला. जास्त म्हणजे खूप त्रास होत होता व्हेरिकोज वेनचा. तीन महिन्यापासून मी कंटिन्यू करते, तर आता मला खूप म्हणजे खूप आराम भेटला आहे. नव्वद टक्के आराम भेटला. आणि खूप वर जवळजवळ पंधरा वर्षापासून मी हा त्रास काढत होते. खूप डॉक्टर, दवा, औषधं खूप खाल्ली, काही फरक नव्हता पडत. तात्पुरता फरक पडायचा, पण परत जे आहे ते असं म्हणजे पायांची आग वगैरे पण व्हायला लागली होती. पूर्ण आता पूर्ण कवर झाली आहे, त्याच्यामुळं आता मला चांगलं वाटतं आहे. तरी पण मी म्हणजे रो येते रोज. तीन महिने होऊन गेले तरी पण मी येते. चौथा महिना चालू आहे हा, या इथे येते. मला आराम वाटतो आहे, पायांना आराम पडतो आहे, शरीराला पूर्ण आराम आहे. त्याच्यामुळं मला यावं वाटतं. मी मसाज करून जाते.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीज मध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.